राम मित्रांनो, मी AMOL kolekar Patil. पाकिस्तानची कशा प्रकारे बँड वाजवले भारतीय सैन्यांनी आणि पूर्ण रात्रीमध्ये काय काय घडामोडी घडल्यात ह्या मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की काल संध्याकाळच्या सहा वाजता भारत सरकारचे जे फॉरेन सेक्रेटरी आहेत, मिश्री म्हणून आहेत, विक्रम मिश्री, त्यांची एक आपली प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं की जे सात तारखेला रात्री ऑपरेशन सिंदूर केलेलं त्याचं रिटॅलिएशनमध्ये पाकिस्ताननी पूंछ सेक्टरमध्ये कशा प्रकारे गोळीबार केला होता आणि त्या गोळीबारामध्ये आपले सोळा नागरिकांना जीव गमवावा लागलेला, सामान्य नागरिक होते, त्याच्यामध्ये आपली इंडियन आर्मीचे एक दोन जवान पण होते आणि दोन चार मुलं आणि महिला होत्या, बाकी सगळे त्या गावातली स्थानिक लोक होते. आपण कधीही पाकिस्तानच्या सिव्हिलियन म्हणजे स्थानिक लोकांवरती किंवा लोकांवरती कधीही हल्ला केला नाही. ज्यावेळेला आपण ऑपरेशन सिंदूर हे लॉन्च केलेलं त्यावेळेला फक्त आणि फक्त पिन टार्गेटेड मिसाईल्स त्या ठिकाणी पडल्या आणि त्या ठिकाणी फक्त आणि फक्त त्या एरियामध्ये किंवा त्या ठिकाणात असलेली लोकच मेली, जे आतंकवादी किंवा आतंकवादीच्या रिलेटेड लोक होती. परंतु नापाक नपुंसक असणाऱ्या ह्या पाकिस्तानला सिव्हिलियन लोकांवरती हल्ला करण्यामध्ये जास्त मजा येते, कारण त्याची अवकात तेवढीच आहे. इंडियन फोर्सेसवरती हमला करायची त्याची अवकात नाही आहे किंवा इंडियन फोर्सेसला भिडायची पाकिस्तान म्हणण्यापेक्षा आतंकिस्तानची अजिबात काही अवकात नाही. त्याच्यामुळे तो निहत्ते असणाऱ्या आपल्या सिव्हिलियन लोकांवरती अटॅक करतात. आपल्या आपण सगळ्यांनी बघितली होती ती प्रेस कॉन्फरन्स, आपण व्हिडिओ देखील केलेला की त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की आमच्या सिव्हिलियन लोकांवरती अटॅक केला, त्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी किंवा आणखी एक दोन ठिकाणी ड्रोन हल्ले, मिसाईल हमले देखील आपल्या भारतावरती करण्यात असं आलं होतं. त्याचा बदला घेण्यासाठी भारताने त्याचसोबत आणखी हा पंधरा भारताच्या ठिकाणावरती हल्ला करायचा प्लॅन करत असतानाच भारताने ऑलरेडी त्यांची एअर डिफेन्स सिस्टम असतील, रडार सिस्टम असतील हे उद्ध्वस्त करून टाकले होते. त्याच्यामध्ये रावळपिंडीमध्ये असणारं एक स्टेडियम, क्रिकेटचं स्टेडियम, ज्या स्टेडियममध्ये आपल्याकडे जसं I P L होतं तसं तिकडे P S P I L काहीतरी होती, पा पाकिस्तान प्रीमियर लीग होते काहीतरी, तर तिकडची ती मॅच होती ती रद्द करण्यात आलेली, कारण ते स्टेडियम पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलं होतं. हे सगळं झालं सहा संध्याकाळी सहा वाजता सात वाजता ज्या वेळेला आपण हे सगळं ऐकत होतो, व्हिडिओ बनवतो त्याच्यावरती, त्याच वेळेला अशी माहिती समोर आली की पूंछ आणि जम्मू काश्मीरचे जे पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर आहे पी ओ के, त्या पी ओ केच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये मॅसिव्ह लेवलवरती गोळीबार आणि मॉर्टरनी तोफेंचा तोफेंचे गोळे हे भारताच्या दिशेने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये यायला लागले. आणि अचानक साडेसात ते आठ किंवा आठ साडेआठच्या दरम्यान हमास स्टाईलमध्ये, म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की इस्रायलवरती हमास कशा प्रकारे रॉकेट लॉन्चिंग करत होता, एकाच वेळेला पाच पाच हजार चार चार हजार रॉकेट रॉकेट लॉन्च करत होता आणि एकदम चीप रॉकेट असतात ते, म्हणजे ज्या ठिकाणी पडाल त्या ठिकाणी दहा ते वीस पन्नास मीटरचा एरिया फक्त ते डॅमेज करतात, असे चीप रॉकेट असतात ते. परंतु त्यांना मारण्यासाठी इस्रायलला इस्रायलचे जे डिफेन्स सिस्टम आहे आयरन डोम, त्या आयरन डोममधून अत्यंत महाग असणारी मिसाईल सोडली जायची. त्याच्यामुळं इस्रायलला ते कॉस्टली महा युद्ध पडत होतं. त्या सेम पाकिस्ताननी त्याच धर्तीवरती, कारण मला वाटतं की आता पाकिस्तानच्या आतंकवाद्यांना हमासचे आतंकवादी मिळालेत, कारण प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन ते सेम हमासच्या आतंकवाद्यांच्या सारखं आहे. त्याच्यामुळं भारतावरती देखील रात्री प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मॅसिव्ह लेवलला एकाच वेळेला पाकिस्तानकडनं ड्रोन आणि मिसाईल हल्ले करण्यात आले. खरं तर भारताकडे अत्यंत महत्त्वाचं एक सुरक्षा कवच आहे ज्याचं नाव आहे एस फोर हंड्रेड. हे आपण कितीतरी मिलियन अरब डॉलरला आपण ते विकत घेतलेले आणि खरंच सांगतो, रशियाचं प्रोडक्ट हे महाग आहे परंतु मजबूत आहे. ते भारताला त्यांनी काल रात्री दाखवून दिलं. इतके मोठ्या लेवलला पाकिस्तानकडनं हल्ले झाले. आपल्या अख्ख्या वेस्टर्नची बॉर्डर असेल म्हणजे राजस्थान, पंजाब, जम्मू काश्मीर, गुजरातमध्ये देखील काय अशा ठिकाणी बातम्या आलेल्या की त्या ठिकाणी देखील अशा प्रकारचे काही हल्ले किंवा मिसाईल किंवा ड्रोन अटॅक होण्याचा प्रयत्न केला होता. परंतु जितके मिसाईल्स हल्ले आणि इतर सगळ्या गोष्टी पाकिस्तानकडून टाकण्यात आल्या ह्या सगळ्याच्या सगळ्या हंड्रेड पर्सेंट स्ट्राईक रेटनी आपल्या जे डिफेन्स सिस्टमनी पूर्णपणे हवेतल्या हवेमध्ये नेस्तनाबूत केले. एकही जमिनीवरती खाली पडू दिली नाही. आतापर्यंत तर अशी कॅज्युअलिटी झाली नाही आपली, अशी माहिती येते. ह्याचबरोबर नंतर अशी बातमी आली की साडेनऊ ते दहाच्या दरम्यान किंवा अकराच्या दरम्यान मॅसिव्ह लेवलला जम्मूमध्ये देखील पाकिस्तानने मोठ्या प्रमाणामध्ये मिसाईल हमले केले, ड्रोन हमले केले. ते सगळे ड्रोन हमले हे भारताच्या एअर डिफेन्स सिस्टमनी पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकले. त्याच्यानंतर साडेनऊ ते दहाच्या आसपास मग भारतीय सेना अत्यंत आक्रमक पद्ध पद्धतीने उत्तर द्यायला सुरुवात झाली. ज्या वेळेला N S A Ajit Doval हे नरेंद्र मोदी यांना भेटले, त्यांना भेटून ते फायनल बाहेर आले आणि पाच मिनिटाच्या आतमध्ये भारतीय विमान ऑलरेडी हल्ला करत होतं, ते प्रत्युत्तर देतो पर परंतु मॅसिव्ह लेवलला प्रत्युत्तर देत नव्हते. जे ज्यावेळेला N S A Ajit Doval P एमला भेटून बाहेर आल्यानंतर पाच मिनिटांमध्ये जे सुरुवात झाली ते फार भयानक होतं आणि ते पाकिस्तानसाठी अनएक्सेप्टेड होतं. पाकिस्तानचे कराची एअरपोर्ट, इस्लामाबाद, लाहोर, परत तुम्हाला सांगतो मुझफ्फराबाद, बहावलपूर, जे आता परवा दिवशी आपल्या सिंदूर ऑपरेशनच्या वेळेला देखील आतंकवाद्याचा कॅम्प उडवला होता, ह्या सगळ्या ठिकाणी भारताने अशा प्रकारे ह्या पाकिस्तानची बँड वाजवले. पाकिस्तान अजूनपर्यंत त्याला कळतच नाही की कुठं कुठं मारले आणि कुठनं कुठनं धूर निघतोय. परंतु असदुद्दीन ओवैसी यांनी एक सकाळी ट्विट केले, जर तुम्ही पाकिस्तान गुडघ्यावर आलाय असं म्हणत जर तुम्ही स्वतःचं समाधान करून घेत असाल तर तुम्ही खूप मोठी चूक करताय. पाकिस्तान जोपर्यंत पूर्ण संपत नाही किंवा जोपर्यंत पूर्ण त्याचं नुकसान होत नाही तोपर्यंत तो गुडघ्यावर येणार नाही, असं असदुद्दीन ओवैसींनी सांगितले. मला वाटतं ना खरं तर भारताच्या जे राजनीती आहेत यांना असदुद्दीन ओवैसीकडनं शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. खरं तर देशाच्या वरती ज्यावेळेला आक्रमण होतं किंवा देश संकटात असतो युद्धाच्या, त्यावेळेला देशासोबत कसं मजबूतीनं उभं राहायचं असतं हे त्या असदुद्दीन ओवैसीनं आपल्याला सांगितले. ह्या भारताचे काही हरामखोर नेते काय बोलतात माहिती आहे का? ऑपरेशन सिंदूर केलं, मग ऑपरेशन सिंदूर केल्यानंतर परत सगळे आतंकवादी मारले का, किती आतंकवादी मारले आम्हाला नंबर सांगा. आता यांचा बाप गेलेला तिकडे मोजले मोजायला की त्या ह्या मिसाईल अटॅकमध्ये किती मारले, तिथे किती मारले. तुमचेच आका बसले तिकडे, त्यांना माहिती विचारा ना. दुसरीकडे काँग्रेसचा आणखी एक नेता आहे, तो बोलतोय की आता भारताने जे ऑपरेशन सिंदूर केलंय, हे ऑपरेशन सिंदूर केल्यानंतर पुन्हा पाकिस्तानकडून भारतावरती कुठल्याही प्रकारचा हल्ला होणार आहे का? नाही. आता हे युद्धाच्या वेळेला ह्या सगळ्या सरकारला गोष्टी विचारायच्या नसतात, हे आपल्याला एवढं कॉमन सेन्स नसेल तर आपण कसलं राजकारणी लोक आहोत. असो, ह्याच्यानंतर आत्ता सकाळ पहाटेची आणि सकाळपर्यंतची अशी माहिती आहे की आत्तापर्यंत सी डी एस आणि पूर्व तिन्ही चीफ आपले रक्षामंत्री राजनाथ सिंग यांच्याशी मिटिंग करतायत. त्याच्यानंतर ही सगळी डिटेल्स घेऊन नरेंद्र मोदी यांच्याशी मिटिंग होईल आणि फॉरेन सेक्रेटरी जे आहेत आपले मिश्री जे आहेत हे पूर्णपणे ब्रीफ करणार मीडियाला की कशा प्रकारे रात्रीचा हा अटॅक झाला. आणखी याच्यामध्ये एक दोन गोष्टींचा थोडासा मला क्लॉज वाटतोय की अजूनपर्यंत भारत सांगतंय की आमच्याकडनं नॉन एस्केलेटेड ह्या सगळ्या कारवाया आहेत, म्हणजे अजूनपर्यंत आम्ही स्वतःहून अटॅकिंगच्या भूमिकेमध्ये येऊन काम केलं नाही, आम्ही डिफेन्समध्ये काम करतोय. पुन्हा एकदा पाकिस्तानला समजून सांगायचा प्रयत्न केला जातोय, परंतु मला वाटतं की पाकिस्तान हा शेपूट असलेला कुत्रा आहे, पिसाळलेला. त्या पिसाळलेल्या कुत्र्याला एकतर ठोकायला लागेल किंवा ह्याची शेपूट कापून टाकावं लागेल, कारण हा सरळ होणारच नाहीये त्याशिवाय. त्याच्यामुळं भारताने आता त्याला समजावून सांगणं हा विषय सोडून द्यावं. नॉन एस्केलेटेड नॉन एस्केलेटेड त्याला डी एस्केलेटेड करायचंच नाहीये. तो सारखं वारंवार, तुम्हाला माहीत नसेल म्हणून सांगतो मी, सकाळी सात वाज पहाटे पाच वाजल्यापासून आत्तापर्यंत साडेआठ नऊ वाजेपर्यंत कंटिन्यू पीओके मध्ये म्हणजे पाकव्याप्त काश्मीरच्या दिशेने जम्मू आणि काश्मीरच्या इलाक्यांवरती गोळीबार केला जातो मोठ्या लेवलला. एका बाजूने आपल्या ज्या ठिकाणी आपले एअरफोर्स आणि ह्या सगळ्या ठिकाणी कराची मी इंडियन नेव्हीवरती पण येणार आहे, परंतु एअरफोर्स वगैरे ज्या पद्धतीने हल्ले करतायत ते बघितल्यानंतर असं वाटलं होतं की पाकिस्तानला कुठेतरी धक्का बसेल, परंतु ह्याचं मस्ती अजून जिरलेली नाहीये, कारण हा पीओके मधून जास्त मोठ्या प्रमाणामध्ये गोळीबार करतो. त्या ठिकाणी एअरफोर्स आपलं जास्त काम करू शकत नाही, कारण त्या ठिकाणी एक तर डोंगर आहेत, करू शकतं, करायला काय कुठेही करू शकतं, परंतु सध्या त्या ठिकाणी जास्त फोकस दिला जात नाही की काय मला माहिती नाही, परंतु त्या ठिकाणावरनं पीओके कडून मोठ्या प्रमाणामध्ये गोळीबार सध्या भारतीय एरियावरती सिव्हिलियनवरती लोकांवरती करण्यात येतोय. ही महत्वाची खासियत. इंडियन नेव्हीचं काम काय होतं माहिती आहे का? I N S Vikrant जे भारताच्या इंडियन नेव्हीची अत्यंत महत्वाची जी रक्षक आहे त्या इंडियन नेव्हीच्या विक्रांत, I N S विक्रांतनी कराची पोर्टवरती ताबडतोब हल्ले केले होते रात्री. आणि या कराची पोर्टवरती अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी घडलेल्या आहेत. कराची पोर्ट फिफ्टी पर्सेंट पूर्णपणे डिस्ट्रॉय झाल्याची माहिती समोर येते. फिफ्टी पर्सेंट डिस्ट्रॉय झाले. आणि याच I N S विक्रांतनी मला आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची की पाकिस्तानचा जो चीफ आहे, आर्मी चीफ आसिम मुनीर, हा खरा तर आतंकवादी आहे. आणि या आतंकवाद्याला आता असं समजण्यात येत आहे की पाकिस्तानच्या इतर आर्मी पर्सन्सनी किंवा आर्मीच्या लोकांनी आता ह्याला अटक केलेली आहे आणि ह्याला आता नजरकैदेत ठेवलेलं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी उल्लू बनवायच्या आहेत. पाकिस्तान कधीही सुधारणार नाहीये. त्याला अटक यासाठी केली की तुझ्या वक्तव्यामुळे सगळं झालेलं आहे, त्याच्यामुळे अटक केलेली आहे. पण अजूनपर्यंत या गोष्टीला दुजोरा मिळाला नाही, कारण अजूनपर्यंत ऑथोराइज म्हणजे जे व्हेरीफाईड न्यूज आहे हे अजूनपर्यंत समोर आलेलं नाही. फक्त हे उडत उडत आलेल्या बातम्या आहेत. परंतु आतापर्यंत पाकिस्तानने भारतावरती केलेले मिसाईल हमले, ड्रोन हमले सगळे आपल्या रक्षक कवचाने पूर्णपणे नष्ट केलेले आहेत. परंतु एकदा एकही अजून कॅज्युअलिटी झाल्याची माहिती, अधिकृतरित्या माहिती आपल्याला भारताकडून भारताची कॅज्युअलिटी झालेली अजूनपर्यंत समजलं नाही. याचा अर्थ भारतामध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट पूर्णपणे सेफ आहे ज्या ठिकाणी हल्ले झालेत. एक पर्सेंट काय झालं असेल तर ते आता ज्यावेळेला इंडियन सेक्रेटरी, आपले फॉरेन सेक्रेटरी सेक्रेटरी ज्यावेळेला मीडियांना ब्रीफ करतील त्यावेळेला माहिती पडेल. परंतु असं तरी अजूनपर्यंत समजलं नाही की कुठं कॅज्युअलिटी झाली. आता हा आसिम मुनीर तुर्कीला देखील पळून गेल्याच्या बातम्या समोर येतात. त्या ते म्हणजे असं की ज्या वेळेला संध्याकाळी रात्रीच्या वेळेला सगळं युद्धाचं परिस्थिती सुरू होती, युद्ध सुरू होतं, त्यावेळेला पूर्णपणे पाकिस्तान एअर स्पेसमध्ये एकही विमान नव्हतं. परंतु एक विमान जे भारताच्या हद्दीतून तुर्किस्तानवरून आलेलं आणि समुद्राच्या मार्गाने ते कराचीच्या मार्गाने गेलं. कराची ते तुर्कीचं कार्गो शिप होतं. त्याच्यामध्ये खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये गोळ्या, गो दारू गोळा असेल किंवा बंदुकीच्या गोळ्या असतील किंवा ते ड्रोन असतील, जे कारण पाकिस्तानकडे जे ड्रोन आहेत हे तुर्कीचे ड्रोन आहेत आणि हे सगळे ड्रोन त्या ठिकाणी देण्यासाठी आलं होतं का का त्या कार्गो शिपमध्ये आसिम मुनीरला भरून तुर्किस्तानला घेऊन गेलेत, अशा देखील काहीतरी महत्त्वाच्या बातम्या येतात. परंतु पुन्हा एकदा सांगतो की अनव्हेरीफाईड या बातम्या आहेत, अजूनपर्यंत व्हेरीफाय झालेला नाही आहे. आपण पूर्णपणे बारीक लक्ष ठेवून या युद्धाच्या परिस्थितीवरती प्रत्येक गोष्टीचं माहिती तुम्हाला देतोय. त्याच्यामुळं व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, परंतु चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपला एखादा नवीन व्हिडिओ आला का तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमचं मत काय, भारतानं पाकिस्तानवरती कशा प्रकारे हल्ला करायला पाहिजे, भारताने पाकिस्तानला कशा प्रकारची शिक्षा दिली पाहिजे, ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि एक कमेंट जो जो व्यक्ती हा व्हिडिओ बनवेल, हात जोडून विनंती आहे, भारतीय फौजांसाठी जय हिंद जय भारत ही कमेंट एक तरी तुमची झाली पाहिजे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.